नमस्कार, Barshi Sancharच्या मिळून सारेजणीमध्ये आपलं स्वागत. काव्यवाचनमध्ये आज आम्ही गुरु ठाकूर हे जे आत्ताचे सध्याचे कवी आहेत त्यांच्या कविता वाचणार आहोत. गुरु ठाकूर यांच्या कविता वास्तवदर्शी असतात. एक छोटंसं उदाहरण घ्यायचं झालं तर जेव्हा ते आपल्या काकांसमवेत कोकणात समुद्रकिनारी रात्रीच्या रम्य प्रहरी चालत होते तर तेव्हा चांदण्यांच्या उजेडात रेती चमकत असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर रेतीमधून जे स्पार्क होत होतं ते बघून त्यांना असं वाटलं की चांदण्यांचा चुरा आणि सडा ह्या रेतीमध्ये पडलेला आहे. अशा एक भावविभोर करणाऱ्या कल्पना आणि एक मनाला हुरळ घालणाऱ्या अशा त्यांच्या कविता आहेत. आणि त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की जे पण कोणी त्यांच्या कविता वाचतात त्यांना आपलेच अनुभव त्यामध्ये व्यक्त केलेले आहेत की काय असा एक भाव वाटतो. त्यांच्या कविता प्रत्येक मनाला, प्रत्येक व्यक्तीला जवळच्या वाटतात. त्याचाच अनुभव घेण्यासाठी आपण आज त्यांच्या कविता ऐकूयात. ऐकूयात गुरु ठाकूर या कवींच्या कविता.
माझ्या कवितेचं नाव आहे पण लोक काय म्हणतील. चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखे जगेन म्हणतो. चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखे जगेन म्हणतो. परी नेमका येऊन छळतो प्रश्न एक कातील, पण लोक काय म्हणतील, पण लोक काय म्हणतील.
वा
झेलीत पाऊस झिंब भिजावे, झेलीत पाऊस झिंब भिजावे, सुचेल गाणे तिथेच गावे, सुचेल गाणे तिथेच गावे. वाटे शिंगे मोडून व्हावे वासरात सामील, वासरात सामील. पण लोक काय म्हणतील, पण लोक काय म्हणतील.
वा
कवितेचे नाव कर हवे तेवढे वार. कर हवे तेवढे वार, नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो. नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो. मानणार ना तरी कधीही हार म्हणालो. मानणार ना तरी कधीही हार म्हणालो. केला सौदा संकटासवे आणि व्यथेला खुशाल उघडे आहे दार म्हणालो. केला सौदा संकटासवे आणि व्यथेला खुशाल उघडे आहे दार म्हणालो. रिचवूनी सारे तुडुंब प्याले अपमानाचे. रिचवूनी सारे तुडुंब प्याले अपमानाचे. दगाबाज दुःखालाही आभार म्हणालो. दगाबाज दुःखालाही आभार म्हणालो. खेळवूनी मज अखेर जेव्हा नीती दमली. खेळवूनी मज अखेर जेव्हा नीती दमली. डाव नवा मांडूनी तिला तयार म्हणालो.
ओ
डाव नवा मांडूनी तिला तयार म्हणालो. रडलो नाही लढलो भिडलो आयुष्याला. रडलो नाही भिडलो लढलो भिडलो आयुष्याला.
क्या बात,
राखेतून उठलो आणि एल्गार म्हणालो.
वाह क्या बात है.
नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो. नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो.
माझ्या कवितेचं नाव आहे मित्र. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये धीर कधीच सोडू नये. अशा वेळी मोडू नये धीर कधीच सोडू नये. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारे मिटतात तेव्हा आपणच आपले मित्र व्हावे.
क्या बात!
सगळी दारे मिटतात तेव्हा आपणच आपले मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट.
वाह!
हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा. म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा. आप्त सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा.
वाह! क्या बात!
आप्त सखा जिवलग यार स्वतःतच शोधून पहा.
माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्राची भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडतानाही चैन करावे स्वप्नांचे.
वाह!
असे दांडगी इच्छा ज्यांची, असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळाली सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
क्या बात!
करून करून जावे असे काही, करून जावे असे काही दुनियेतून या जाताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना.
हां, वाह!
गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
वाह! क्या बात! कवितेचं शीर्षक आहे पाणीपुरी. पाणीपुरीसारखी वागतात स्वप्न देखील कधी कधी. पाणीपुरीसारखी वागतात स्वप्न देखील कधी कधी. काही ढासळतात ओठांशी नेता नेता अनपेक्षितपणे हातातच, अन मग सलत राहतात परीट घडीच्या शर्टांवरल्या डागांसारखी आयुष्यभर.
आणि मग सलत राहतात परीटघडीच्या शर्टांवरल्या डागांसारखी आयुष्यभर. तर काही झणझणीत ठसका देतात, तर काही झणझणीत ठसका देतात, प्राण कंठाशी येऊन डोळे डबडबवून येईस तो. तर काही झणझणीत ठसका देतात, प्राण कंठाशी येईपर्यंत डबडबून येईस तो, ब्रह्मांड दाखवतात त्या तेवढ्या एका क्षणात, त्या तेवढ्या एका क्षणात. आत्ताच आपण गुरु ठाकूर यांच्या कविता ऐकल्या, ज्या वास्तवदर्शी आहेत आणि प्रत्येकाला आपलेच अनुभव त्यामध्ये विशद केलेत असा एक अनुभव येतो. आणि कविता वरून रंजक वाटल्या तरी त्याचा अर्थबोध खूप गहन आहे आणि अंतर्मुख करायला लावणाऱ्या अशा कविता आहेत. हाच अनुभव आम्ही तर घेतोच आहोत सर्वजणी, परंतु आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न असतो. तो कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कवितासह. तोपर्यंत धन्यवाद.